पप्पांच्या बर्थडे celebration नंतर आम्ही ह्या हॉटेलला आलो. इथे काय घडलं आणि त्यानंतर आमच्या प्रतिक्रिया काय होत्या हे सांगणारा हा Vlog आहे, तर नक्कीच शेवटपर्यंत बघा.
नाही तर काही नाही. अरे राहू द्यायचं फक्त गपचूप.
ये क्या अनलिमिटेड थाली है क्या? कौन सी थाली? महाराष्ट्रीयन,
रजवाड़ी थाली, Rajasthani गुजराती दोनों मिक्स है.
राजवाड़ी. ताटामध्ये 8-9 वाट्या होत्या, त्याच्यामुळे वेगवेगळे प्रकार होते खाण्याचे. रोट्यांचे वेगवेगळे प्रकार, चाट मसाल्याचे वेगळे प्रकार, असं बरंच काही तिथे ह्या थाळीमध्ये होतं.
काही बी घ्यायचं. ए, तुझ्या जागा तिकडे नाही सागर ते जागे बघ की मग सागर इथं बसतंय ना, मग त्याला घेऊन बसतो मी.
त्याला सागर मामासोबत बसायचंय पण मी तिथं बसतो, तू इथं बसतो सागर मामापाशी. तुम्ही त्याला खाऊ घाला.
हा, नाही तर तूच इथं बसते मग मी बस. ये इकडे. बस इकडे.
संगीत खुर्ची, संगीत खुर्ची.
ते बसणार गेलं आता काय करणार?
तुझ्यापाशी बसायचं त्याला.
राहू दे, हे घे ताट आणि मी बसतोय कराय ना तुला.
हे काय तिखट तर नाही आहे ना?
नाही नाही.
आंबट आंबट. मला मला मला.
वाढणाऱ्यांचं कंटिन्यू लक्ष होतं, सारखं कुठली गोष्ट संपली की ते दिली जायची. पण खूप खाणं असल्यावर जात नाही म्हणतात, तसं ते आहे. त्यानंतर जेवणानंतर पान होतं, हात धुवायला जागेवर ते येत होते. एकंदरीत मॅनेजमेंट किंवा ह्या गोष्टी चांगल्या होत्या, पण खाणं कसं होतं ते आम्ही खाल्ल्यानंतर ह्या प्रतिक्रिया दिल्या.
कसं वाटलं रजवाडी?
हसून हसून येडं झालं.
मग कसं वाटलं खायला?
ॲक्च्युली माझा एक्सपिरियन्स सांगते मी तुम्हाला.
आणि इथं इथं शनिवारी रविवारी, शनिवारी रविवारी गर्दी असते इथं.
हा हो, असू द्या ना, एवढ्या लोकांना आवडत असेल तर मी सांगते एक्सपिरियन्स, Review देते माझा या राजवाडीच्या समोर देते.
हां, कसं वाटलं जेवण?
जेवण का खाल्लंच नाही मी. भाताचा मामी माझ्याकडे बघत होती माहिती, मी असं पूर्ण वरण टाकलं, असं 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 केलं, एक घास खाल्ला. मामी रिॲक्शन बघत होती, खाल्लं असं तोंड केलं, मामी हसते माझ्याकडे बघून.
<laughs> आवडलं नाही? अजिबात नाही आवडलं जेवण.
अजिबात नाही आवडलं.
500 रुपये वाया गेले म्हणजे.
500 रुपये,
Very much good,
500 रुपये थाळी आहे,
500 Plate आहे.
very much.
500ला प्लेट आहे.
इतका गुड एक्सपिरियन्स होता. तुम्ही प्लीज विजिट नका करू.
मी तीन वाटांना टच पण नाही केलं.
कुठल्या कुठल्या वाट्यांना?
एक्सपेक्टेशन होतं मला काय. रबडी खाल्ली,
एक वाटी घेतलं हातामध्ये, एकच हातामध्ये.
ताकाची कढी मला तसं पण नाही आवडत. एक ती भाजी होती कसली तरी.
हे बघा आता मला काही आवडलेलं नाहीये.
मला बघा असं अर्ध पण पाडतात बघा.
हा जो होता ठसका लागत होता, खूप ठसका लागत होता. मी म्हणलं टाक भात, भात घ्यायचा होता.
मी बडबड
भात हे बघ, हे बघ, त्याचं भात हे बघ, चपाती चपाती घेतली, चपाती घेतली.
मी बडबड पिलं बरं का, ते तसलं ताक पिलं बडबड.
<laughs>
मी कधीपासून बघते टाक पिते पिते ते माणूस
आलं
वाच कसं म्हटलं?
म्हणलं आता एवढं म्हणे तरी संपवलं आता परत.
दुर्लक्ष नका करू त्यांचं.
<laughs>
मी म्हणलं चपाती तर मी राहुल मामा आहे ना, ह्याला मी देत होते, हे घे.
हळूहळू जरा.
सगळं घे, माझा डब्बा मी खाल्लाच नाहीये डब्बा. हे इतकं म्हणजे इतकं वाईट नसावं, पण आता जाऊ दे, आता काय ते हात धुवायला आलं फक्त
नसावं ना, <laughs> तेवढं चांगलं होतं.
तेवढं चांगलं होतं.
<laughs>
दोन्ही हात धुतले. हा खूप
आणि इथं खिशात बघा वसूल केले.
काय काय टाकले शेवटी? पान कसं लागलं पान?
पान चांगली गोष्ट होती.
फारच चांगलं होतं.
<laughs> मग आपण
हा
हे बघ,
10 रुपयासाठी आपण 500 रुपये घालले. <laughs>
पैसा झाला जास्त जास्त पैसा झाला.
जास्त झाला पैसा.
फोटो तर कोणच काढत नाही इथं एवढं वेळ. ते पण वसुललं नाही. आता सगळे आता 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 दुसरी Family आली फोटो काढायला.
<laughs>
आता हे बघ, मला ना मला वाटलं चपाती वगैरे मी सगळं मामा देते, मी काहीच खाल्लं नाही. मग मी म्हणलं ठीक आहे, आता ताकाची कढी शेवटी ठेवते भाताला. ह्यांचं तोंड बघून वाटलं की नका घ्या, ठीक आहे ठीक आहे, मग मान्य केलं. ती डाळ तशीच सोडली, तशीच सोडली डाळ. म्हणलं ताकाची कढी फेवरेट आहे माझी, कोणी खाल्ली नाही दुसऱ्याने. मला वाटलं येडे ते खात नाही. त्या माणसाला मी म्हणलं थोडं दे, थोडंच दिलं, इतकं जास्त वाटलं. मी खाल्लं. आम्ही ते उरलेलं ते वॉल्केनो नाही का पिझ्झा, त्याच्यामध्ये त्याची वाट नसते का,
वोल्कॅनो पिझ्झा.
काय काय ते
<laughs>
हाय हा,
वाटे असली मध्ये चीजची.
हा.
इतकं भंगार ना, तुम्हाला काय सांगू. म्हणजे असं असं उलट व्हिडिओ काढला दुसऱ्या मोबाईलमध्ये, असं उलटीच येत होती. मी जेवढे पण इथे येतील ना असं एंट्रीला, त्यांना म्हणाल जावा.
<laughs>
नको.
<laughs> चला बरं ठीक आहे, thank you. तर अशा प्रकारे हा Review आता आलेला आहे आमच्या इथे या जेवणानंतर. नाम बडे लक्षण खोटे आहेत. 500 रुपयाची थाळी आहे, पण जेवणाची चव नाही आहे. आणि म्हणजे 2-3 गोष्टी चांगल्या होत्या. रबडी चांगली होती, पान 10 रुपयाच्या पानासाठी 500 रुपये ओढले आम्ही.
रबडी, पान, 10 रुपयाचं पान, 500 रुपयाच्या थाळीवर.
<laughs> मी 4 पान खाल्ले त्यामुळे 40 रुपये. <laughs> हे बघा इथे फक्त पैसा वसूल चालू आहे फोटो काढणं. हे बघा, अरे झूम होत नाही ना, हे झूम होत नाही ना. तर तुम्हाला जर असं लॅविश म्हणजे काहीतरी फोटो काढायला किंवा दाखवायला हॉटेलला आम्ही जेवण करायला आलोय हे दाखवायचं असेल तर तुम्ही नक्कीच या हॉटेलला चक्कर मारा. का राजवाडी गौरव नाव आहे, Wakad हायवेला आहे पुण्यामध्ये. तर तुम्हाला नक्कीच इथे या हॉटेलला जर पैसे चांगले आहेत, 500 रुपये थाळी आहे आणि जेवण सोसो आहे, पण 2-3 गोष्टी चांगल्या आहेत. 500 रुपये देतोय म्हटल्यास काहीतरी चांगलं असावं म्हणून. आणि पान मात्र चांगलं होतं म्हणून मी 4 पान खाल्ले. कढी मी 4-5 वाट्या घेतल्या, बाकी सोसो होतं ठीक आहे. पण बाकी सगळ्यांनी रबडी वगैरे एन्जॉय केली आणि मजा आली. पण काही मजा आली, काही वाया गेलं. चला बाय बाय.
हे आता काय व्हिडिओच काढतोय का तू?
नाही मी विचारतो कसं वाटलं.
असलं मला ना असं राग आला ना, मी ताटाची कडी खाणार नाही, असं फेकून दिलं सगळं.
आणि नुसती ईश्वरी तुझंच नाव घेत होती.
काय हा का होतं खायला? आपको खाना कैसा लगा? अच्छा लगा?
बकवास.
हम नहीं आए तो अरे पण खूप खाल्लं.
नाही, फक्त ताळी संपवली कुणी सांगू
काय खाल्लं? काय करणार, पैसे वाया घालवायचे का?
हो ना, माझा बर्थडेच होतं, पैसे कशाला वाया घालवायचे?
सगळं खाल्लं, फक्त साफ
काय करतात?
कुठं वरण
हा छान.
केक.
तुम्ही काय केलं?
बाथरूम मध्ये वास
Happy birthday.
अरे बघ ना.
बाथरूम मध्ये वास घाण.
यांनी काय ए राव, 8 दिवस झाले भुकत होते मी बाबाच्या बर्थडेला
उरलेलं पिझ्झा ते खात.
अगं नाही, ह्या पोरीची चुकी नाही, पोरीने दुसरं म्हणलं तर आलं त्यांच्या पप्पामुळं ते फायनल झालं.
जायचंय बाबा. बिचाऱ्या ग,
केक खावा, थोडं टेस्ट वाढ.
जाऊ दे, असू दे.
तर अशा प्रकारे हा आजचा पप्पांचा बड्डे झालेला आहे आणि म्हणून मी दाखवायचं कारण असं मी दाखवलं नाही. आम्ही बड्डे सेलिब्रेट केल्यानंतर हॉटेलमध्ये जेवायला आलो. हे हॉटेल जरा वेगळं होतं म्हणून मी हा Vlog केला. तुम्ही हा Vlog बघा आणि तुम्हाला जर खरंच इच्छा असेल तर नक्की इथे या. बाकी मी तुम्हाला दुसरे चांगले क्रिएटिव्ह Vlog आणि कामाचे Vlog मध्ये मध्ये Family vlog देत राहील. चला आता निघतो मी, बाय बाय. आणि तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच एकदा तुम्हाला एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर Rajasthani चं हे राजवाडी हॉटेल जे आहे त्याला भेट द्या. बाय.